5 ऑगस्ट 2019 मोदी सरकारनं 370 कलम हटवून जम्मू काश्मीर आणि Ladakh असे दोन नवीन केंद्रशासित प्रदेश तयार केले. तेव्हा लडाखमधल्या एका प्रसिद्ध व्यक्तीनं ट्विट करत पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले होते. लडाखची 30 वर्षांपासूनची मागणी पूर्ण केल्याबद्दल त्यांनी मोदींचं कौतुक केलं होतं. मोदी सरकारच्या बॉयकॉट चायना या मोहिमेला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिला होता. कट्टू 26 सप्टेंबर 2025 पोलिसांनी त्याच सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्यांतर्गत अटक केली. 24 सप्टेंबरला लडाखमध्ये झालेल्या हिंसक आंदोलनाला सोनम वांगचुक यांना जबाबदार धरण्यात आलं. वांगचुक यांनी अरब स्प्रिंग शैलीत भाषणं करून नेपाळमधल्या जेनझी आंदोलनाचा संदर्भ देऊन लडाखच्या जनतेची दिशाभूल केल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयाकडून सांगण्यात आलं. अटक होण्याआधीच वांगचुक यांच्या Students Educational and Cultural Movement of Ladakh या संस्थेचा FCRA परवाना रद्द करण्यात आला. वांगचुक यांच्या या संस्थेला परदेशातून निधी मिळवण्यात FCRA कायद्याच्या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं सांगण्यात आलं. याच दरम्यान सोशल मीडियावर वांगचुक यांचा पाकिस्तानातला व्हिडिओ, बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे पंतप्रधान युनुस खान यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. मग वांगचुक हे CIA किंवा चायनीज एजंट असल्याचे आरोप झाले. शनिवारी लडाखचे DGP SD Singh Jamwal यांनी सोनम वांगचुक यांच्यावर गंभीर आरोप केले. वांगचुक यांच्याशी संपर्कात असलेल्या पाकिस्तानी PIOला अटक करण्यात आली आहे. त्यांनी पाकिस्तान आणि बांगलादेशला भेट दिली होती, त्यामुळं वांगचुक यांच्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे असं DGP Jamwal यांनी सांगितलं. थोडक्यात लडाखी जनतेनं आपल्या मागण्यांसाठी आंदोलन केलं. त्या आंदोलनात वांगचुक यांचा प्रमुख सहभाग होता. पण आंदोलनानं घेतलेल्या हिंसक वळणासाठी वांगचुक यांना जबाबदार ठरवण्यात आलं आणि लडाखच्या जनतेसाठी हिरो असलेले सोनम वांगचुक अचानक व्हिलन झाले. अर्थात यात आता राजकारण आणलं गेलंय. पण लडाखला युटीचा दर्जा मिळाल्यावर मोदींचे आभार मानणारे सोनम वांगचुक सरकार विरोधात का उभे राहिले? शांतिप्रिय ओळख असलेल्या लडाखी जनतेचं शांततापूर्ण आंदोलन हिंसक का झालं? त्यांच्या ज्या चार मागण्या आहेत त्या त्यांच्यासाठी किती महत्वाच्या आहेत हेच सगळ्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. लडाखच्या जनतेची सगळ्यात पहिली मागणी आहे ती म्हणजे लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा देण्याची. आता सुरुवातीपासून लडाखची ही मागणी जम्मू काश्मीरपासून वेगळं होण्याची आणि केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याची होती. त्यांची ही मागणी पूर्ण झाली. लडाखच्या जनतेचा विकास सुरू झाला असं सरकारकडून सांगण्यात आलं. पण हे सगळं फक्त कागदावरच राहिलं, कारण प्रत्यक्षात लडाखी जनतेच्या अपेक्षेप्रमाणे त्यांचा विकास झाला नाही असा त्यांचा आरोप आहे. आता 370 हटवल्यानंतर लडाखमध्ये मोठमोठे प्रकल्प सुरू झाले. पण फक्त प्रकल्प सुरू करून विकास होत नाही. जर सरकार जनतेचा आवाज ऐकतच नसेल तर असा विकास काय कामाचा, असा सवाल इथल्या जनतेचा आहे. ऑगस्ट 2025 मध्ये वांगचुक यांनी दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलं होतं की लडाखमध्ये रस्ते झाले, पण तिथल्या लोकांना काय हवंय याचा कोणीही विचार करत नाही. हा विकास दुसऱ्या कोणासाठी तरी होतोय. असा विकास म्हणजे फक्त सोन्याचा पिंजरा आहे असं वांगचुक यांनी सांगितलं होतं.
लडाखी लोकांच्या म्हणण्यानुसार केंद्रशासित प्रदेश असल्यामुळं क्षेत्रातले जवळपास सगळेच महत्त्वाचे निर्णय केंद्र सरकारकडून घेतले जातात. लडाखच्या जनतेला या निर्णय प्रक्रियेत कुठेही सहभागी करून घेतलं जात नाही. त्यामुळं तिथल्या लोकांच्या समस्या वाढत चालल्या आहेत. इथे Ladakh Autonomous Hill Development Council यासारख्या संस्था आहेत. त्यांचा आरोग्यविषयक सुविधा, जमिनी आणि इतर स्थानिक प्रश्नांसाठी सहभाग विचारात घेतला जातो, पण त्यांना असलेले अधिकार खूपच मर्यादित आहेत. आता लडाखमधलं पर्यावरण, तिथले नैसर्गिक स्रोत हे दिवसेंदिवस कमी होत चालले. तिथली शेती ही मोठ्या प्रमाणावर ग्लेशियर म्हणजेच हिमनद्यांवर अवलंबून आहे. हिमनद्या हाच इथल्या लोकांसाठी पाण्याचा मुख्य स्रोत आहे. पण याच हिमनद्या दिवसेंदिवस वितळत चालल्या आहेत. वातावरण बदलाच्या वाईट परिणामांना लडाखमधली जनता सध्या तोंड देते. पण यातच लडाखमध्ये 2019 नंतर मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या पर्यटनाचा आणि इतर प्रकल्पांचा मोठा ताण पडतोय. लडाखमध्ये सध्या 7 ते 8 हायड्रो पॉवर प्रकल्प उभारण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणावर जंगलतोड केली जाणार आहे. सोलार प्रकल्पासाठी एकूण 388 एकर जंगलाची जमीन देण्यात आली आहे. यामुळं लडाखच्या पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झालाय. तसंच लडाखमधलं पर्यटन वाढवण्यावर भर दिला जातोय. पण आधीच लडाखमध्ये वाढत्या लोकसंख्येमुळे पाणी पुरवठ्यासाठी मोठ्या प्रमाणावर विहिरी खणल्या जात आहेत. आता लडाखच्या लेहमध्ये 3000 विहिरी आहेत आणि दरवर्षी 100 पेक्षा जास्त विहिरी वाढत आहेत. त्यामुळं भूजल पातळी कमी होत चालली आहे. त्यात वाढत्या पर्यटनामुळं लडाखमध्ये दरवर्षी 5 लाखांपेक्षा जास्त पर्यटक येतात. त्यामुळे इथं हॉटेलांची संख्या वाढली आहे. यात सगळ्याचा परिणाम म्हणून लडाखला पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. या सगळ्या गोष्टी बघता आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी लडाखच्या पर्यावरण संरक्षणासाठी निर्णय प्रक्रियेत लडाखला प्रतिनिधित्व असावं अशी लडाखच्या जनतेची मागणी आहे. जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला असला तरी तिथं विधानसभा आहे. त्यामुळं तिथं स्थानिकांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार जबाबदार आहे. पण लडाखबाबत तसं नाही. जेव्हा लडाख जम्मू काश्मीर राज्यात समाविष्ट होतं तेव्हा लडाखला जम्मू काश्मीर विधानसभेत 4 जागा मिळत होत्या. पण आता लडाखचा लोकसभेत फक्त एकच खासदार आहे. त्यामुळं इतक्या संवेदनशील परिसराला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व मिळावं ही तिथल्या लोकांची प्रमुख मागणी आहे. म्हणूनच पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला तर तिथं विधानसभा अस्तित्वात येईल. तसंच लडाखमधून 2 खासदार निवडून दिले जावेत अशी त्यांची मागणी आहे. लडाखच्या जनतेची दुसरी मागणी आहे ती लडाखचा 6व्या अनुसूचीत समावेश करण्याची. ईशान्य भारतातील आसाम, मिझोराम, मेघालय आणि त्रिपुरा या राज्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेच्या 6व्या अनुसूचीत करण्यात आलाय. आदिवासींच्या हितांचं संरक्षण करण्यासाठी ही तरतूद करण्यात आली आहे. लडाखमध्ये सुद्धा 97% आदिवासी लोकसंख्या आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर असलेल्या आदिवासी लोकसंख्येला न्याय मिळावा यासाठी लडाखचा समावेश 6व्या अनुसूचीत व्हावा ही मागणी जोर धरते. असं झालं तर जमीन आणि जंगलांचं नियमन, स्थानिक रूढी, परंपरा आणि संसाधनांचं संरक्षण या सगळ्या गोष्टी स्थानिक स्वायत्त जिल्हा परिषदांच्या माध्यमातून करता येतात. त्यामुळं तिथल्या आदिवासी समाजाला नक्कीच न्याय मिळू शकेल.
लडाखचा 6व्या अनुसूचीत समावेश करण्याचं आश्वासन भाजपनं दिलं होतं. त्यावर इथल्या जनतेनं विश्वास ठेवला. मग आता भाजप जनतेचा विश्वासघात का करतंय असा सवाल इथल्या जनतेचा आहे. त्यांची तिसरी मागणी आहे ती स्वतंत्र लोकसेवा आयोगाची. लडाखमध्ये बेरोजगारीचा प्रश्न दिवसेंदिवस चिघळत चाललाय. लडाखमधले 26.5% सुशिक्षित तरुण आज बेरोजगार आहेत. देशपातळीवर लडाखमध्ये एकूण 13.4% तरुण बेरोजगार आहेत. देशातल्या 8 केंद्रशासित प्रदेशांपैकी अंदमान निकोबार नंतर दुसऱ्या क्रमांकाची बेरोजगारी देशातल्या लडाखमध्ये आहे. लडाखमधल्या तरुणांना पात्रता असूनही सरकारी नोकऱ्यांमध्ये संधी मिळत नाही. त्यामुळे तिथं स्वतंत्र लोकसेवा आयोगाची गरज असल्याची मागणी लडाखच्या जनतेची आहे. या सगळ्याचा विचार केला तर लडाखच्या जनतेच्या मागण्या या योग्य वाटतात. पण केंद्र सरकार खासदारांची संख्या 1 वरून 2 करणं आणि लडाखला स्वतंत्र लोकसेवा आयोग देण्यासाठी तयार आहे. पण संपूर्ण राज्याचा दर्जा आणि 6व्या अनुसूचीत समावेश यासाठी मात्र केंद्र सरकार तयार नाही. तसंच यावर चर्चा करण्यासाठी सरकारकडून वारंवार टाळाटाळ करण्यात आल्याचं किंवा जनतेचा विचार न करता सरकार कठोरपणे चर्चा करत असल्याचा लडाखी जनतेचा आरोप आहे. या सगळ्यामुळं लडाखच्या थंड वातावरणात सध्या संतापाचे गरम वारे वाहत आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? केंद्र सरकार खरंच लडाखच्या जनतेवर अन्याय करतंय का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.